आमदार शाह यांच्या वतीने हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त चांदतारा चौक परिसरात रक्तदान शिबिराचे आयोजन. धुळे शहरात हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त सोमवारी धुळे शहराचे आमदार फारुख शाह आणि चांदतारा चौक परिसरातील तरुणांतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात धार्मिक कार्यक्रमांसह रक्तदान शिबिराचे आयोजन करून या पावन दिवसाला विशेष महत्त्व देण्यात आले. चांदतारा चौक परिसरात आयोजित या रक्तदान शिबिराचे उद्घाटन धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शहरातील हिंदू मुस्लिम समाजासह सर्व स्तरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. प्रारंभी हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांचे स्मरण करून प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर आयोजित रक्तदान शिबिरात शेकडो नागरिकांनी स्वेच्छेने रक्तदान करून मानव सेवेची भावना दाखवली. यावेळी बोलताना आमदार फारुख शाह म्हणाले, हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांनी प्रेम, शांती आणि बंधुत्वाचा संदेश दिलाय. त्यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान करून आपण त्यांच्या विचारांना श्रद्धांजली वाहत आहोत. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या नेत्यांनीही आपले विचार व्यक्त केले. त्यांनी सर्व धर्मांमधील एकता आणि बंधुत्वाचे महत्त्वावर भर दिला. हे रक्त शहरातील रुग्णालयांमध्ये गरजू रुग्णांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी आयोजकांनी केलेल्या प्रयत्नांचे सर्वांनी कौतुक केले.
आज तमाम उम्मत इस्लामिया को जश्न ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पुरखुलूस मुबारकबाद पेश करता हूँ. आज जश्न ईद मिलादुन्नबी के इस पुरमुसर्रत मौके पर जो हमारे चांदतारा चौक के नौजवानान ने खून का अतिया इस प्रोग्राम का इनेकाद किया है, उसके लिए मैं उनको मुबारकबाद देता हूँ. और नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े में हम सिर्फ अपना खून ही नहीं बल्कि हमारी जानें तक देने के लिए तैयार हैं.
आज ईद मिलादुन नबी के मुक़द्दस मौके पे हर साल की तरह अल्लाह के फजल करम में इस साल भी ये लगातार तीसरा ब्लड कैंप है नौजवान ने चांदतारा चौक की जानिब से, जिसमें अल्लाह के फजल करम से आमदार साहब के हाथों से इस प्रोग्राम का उद्घाटन हुआ है और अल्लाह के फजल करम से ये प्रोग्राम बहुत कामयाबी की तरफ बढ़ रहा है. हमारा टारगेट है कि इंशाअल्लाह साठ से सत्तर बॉटल का टारगेट हमारा है और अल्लाह के फजल करम से इस टारगेट की तरफ हम लोग बढ़ रहे हैं और माशाअल्लाह प्रोग्राम बहुत अच्छा कामयाबी की तरफ बढ़ रहा है.